नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी मेथीचे थालीपीठ तयार करणार आहे. त्यासाठी मेथीची एक जुडी घेऊन निवडून चिरून स्वच्छ करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. आता त्याच्यामध्ये मी ज्या वाटीने पीठ घेतलेले आहे त्याच वाटीने मी सर्व पीठांचे मेजरमेंट घेतलेले आहे. मी 1 वाटी इथे ज्वारीचे पीठ, 1 वाटी बाजरीचे पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ घेऊन आपण आता त्याच्यामध्येच 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 छोटा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1.5 चमचा धणे पावडर, 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा मी हातावर क्रश करून ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. 2 चमचे पांढरे तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता आपण घेतलेले मसाले, पीठ आणि मेथीची भाजी एकजीव करून घेऊया. मेथीच्या भाजीला पाणी सुटते, त्याच्यामुळे सुरुवातीला आपण ही सर्व पीठे मेथीच्या भाजीमध्ये एकजीव करून घेणार आहोत. व्यवस्थित असे एकजीव झाले तर आपण थोडे थोडे पाणी टाकून घट्टसर असं पीठ मळणार आहोत. घट्टसर असं आपण पीठ मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ मळून झालेले आहे. मी हे पीठ 5 ते 10 मिनिटंच फक्त झाकण ठेवून घेणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जास्त वेळ झाकण ठेवलं तर मेथीच्या भाजीतून पाणी रिलीज होतं आणि आपलं पीठ पातळ होईल. त्याच्यामुळे एक 10 मिनटं पीठ मी भिजवून घेतल्यानंतर मी ते भांडं खूप मोठं होतं, त्याच्यामुळे मी भांडं बदलून घेतलेलं आहे. आणि आता एक रुमाल घेऊन मी तो पाण्यामध्ये डिप करून घेणार आहे आणि घट्ट असा पिळून तो मी पोळपाटावर टाकून घेणार आहे.
आता हात मी पाण्यात बुडवून त्यानंतर एक गोळा मी थालीपीठासाठी काढून घेणार आहे. हातावर एकसारखा करून घेणार आहे आणि त्यानंतर मी रुमाल पोळपाटावर ठेवून मध्ये आधी हात पाण्यात बुडवून मी हे थालीपीठ थापून घेणार आहे. हात पाण्यात बुडवल्यामुळे आपल्याला जेवढं थालीपीठ पातळ पाहिजे तेवढं आपल्याला करता येतं, पीठ आपल्या हाताला चिटकत नाही. तुम्ही पाहू शकता आपले थालीपीठ तयार झालेलं आहे. आता मी त्याला होल करून घेते. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आपला तवा गरम झाला की हे थालीपीठ आपण टाकून घेऊया. थालीपीठ टाकल्यानंतर मी कडेनी चमच्याने तेल सोडून घेणार आहे आणि 1-2 मिनिटासाठी मी त्याच्यावर झाकण ठेवून त्याला वाफ देणार आहे. 2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपला थालीपीठाचा कलर बदललेला आहे आणि आता मी पलटी मारून घेते. तुम्ही बघू शकता एकदम खरपूस अशा आपले थालीपीठ भाजले गेलेले आहे. मी पुन्हा कडेने तेल सोडून खालची बाजू देखील खरपूस अशी भाजून घेणार आहे. थालीपीठ आपले खरपूस भाजून झाले की आपण ते काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी सर्व थालीपीठ तयार करणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण हे थालीपीठ चटणी, लोणचे किंवा दहीबरोबर सर्व करू शकतो.